पाचच्या पाड्यात पाच येते म्हणून एक न भाग घालायचा, खाली पाच लिहायचं. पाच मधून पाच गेला शून्य, ते पाच खाली लिहायचं. पाच एक पाच. पाच मधून पाच गेला शून्य, ते चार खाली लिहायचं. पाचच्या पाड्यात चार येत नाही म्हणून शून्य न भाग घालायचा, खाली शून्य लिहायचं. चार मधून शून्य गेला चार, हे खाली शून्य लिहायचं. उत्तर आले एकशे दहा, बाकी राहिली चार.
छान.
सहा ही आठ पेक्षा लहान आहे म्हणून शून्याचा भाग बसला. सहा मधून शून्य गेले सहा, ह्या संख्येला भाग झाल्यावर या संख्येला भाग घालायचा. आठच्या पाड्यात एकोणसत्तर येते का बघायचं. आठ एका आठ, सोळा, आठ चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पंचेचाळीस, आठ सहा अठ्ठेचाळीस, आठ सत्ती छप्पन, आठ आठ चौसष्ट, आठ नऊ बहात्तर मोठ्या व्हायला म्हणून आठ आठ चौसष्ट. या दोन्हीची वजाबाकी करायची. नऊ मधून चार गेले पाच, सहा मधून सहा गेले शून्य. आता हे ह्या ह्या दोन संख्येला भाग झाल्यावर ह्या संख्येला भाग घालायचा. आठच्या पाड्यात अठ्ठावन्न आले का बघायचं. आठ एका आठ, सोळा, आठ चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पंचेचाळीस, आठ सहा अठ्ठेचाळीस, आठ सत्ती छप्पन, आठ आठ चौसष्ट व्हायला म्हणून आठ सत्ती छप्पन. आठ मधून सहा गेले दोन उरले, पाच मधून पाच गेले शून्य उरले. भागाकार आला सत्याऐंशी, उत्तर आले दोन,
उत्तर दोन आले.
बाकी राहिले दोन.
छान.
सहाच्या पाड्यात नऊ येत नाही म्हणून नऊ पेक्षा छोटी संख्या. सहा एक सहा. आता वजाबाकी करायची. नऊ मधून सहा काढले तीन राहिले, वरचे आठ खाली घेतले. सहाच्या पाड्यात अडतीस येतात का बघायचं. सहा एक सहा, सण बारा संत्रिक अठरा संचूक चोवीस, आठ चार तीस, सहा सहा छत्तीस, सहा बेचाळ, बेचाळ मोठी व्हायला म्हणून सहा सहा छत्तीस. आता वजाबाकी करायची. आठ मधून सहा काढले दोन राहिले, तीन मधून तीन काढले शून्य राहिला, वरचे सात खाली घेतले, सत्तावीस झाले. सहाच्या पाड्यात सत्तावीस येतात का बघायचं. सहा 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 बारा संत्रिक अठरा संचूक चोवीस, सात चार तीस, सहा सहा छत्तीस, सहा बेचाळ, बेचाळ मोठे व्हायला म्हणून सहा सहा चोक चोवीस. आता वजाबाकी करायची. सात मधून चार काढले तीन राहिले, दोन मधून दोन काढले शून्य, भागाकार आला एकशे चौसष्ट, बाकी राहिली तीन.
छान.
सहाच्या पाड्यामध्ये आठ येत नाही म्हणून मोजायचं. सहा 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 बारा आठ अठरा येत नाही इथं मग सहा एक.
आता यांची वजाबाकी करायची. आठ मधून सहा गेले दोन, हे चार खाली लिहायचे. सहाच्या पाड्यामध्ये चोवीस येते वर सहा सहा दोन बारा, सहा एक अठरा, सहा एक चोवीस, चार न वजा. आता यांची वजाबाकी करायची. चार मधून चार गेले शून्य, दोन मधून दोन गेले शून्य, हे पाच इथं लिहायचे. सहाच्या पाड्यामध्ये पाच येते का? नाही, म्हणून शून्याचा भाग घालायचा. आता यांची वजाबाकी करायची. शून्य पाच मधून शून्य गेले पाच, हे शून्य शून्य, उत्तर आले एकशे चाळीस, बाकी आली पाच.
छान.
पाड्यामध्ये दोन येत नाही म्हणून शून्याचा भाग घालायचा. इथं शून्य लिहायचे, वजाबाकी करायची. दोन मधून शून्य गेले दोन, इथले आठ इथे लिहायचे, अठ्ठावीस झाले. तीनच्या पाड्यात अठ्ठावीस येत नाहीत म्हणून त्याच्यावर छोटी संख्या बघायची. तीन एक तीन, तीन सात, तीन नऊ, तीन चौक बारा, तीन पाच पंधरा, तीन संग अठरा, तीन सत्ता एकवीस, तीन आठ तीस, तीन नऊ सत्तावीस, तीन दहा तीस, तीन दहा तीस मोठी व्हायला म्हणून तीन नऊ सत्तावीस, इथं सत्तावीस लिहायची, वजाबाकी करायची. आठ मधून सात गेले एक राहिला, दोन मधून दोन गेले शून्य, इथले नऊ इथं लिहायचे. आता इथले नऊ इथं लिहायचे.
कुठले नऊ?
तीनच्या पाड्यात एकोणीस येते का? येत नाही म्हणून ह्याच्यावर छोटी संख्या बघायची. तीन एक तीन, तीन सात, तीन नऊ, तीन चौक बारा, तीन पाच पंधरा, तीन संग अठरा, तीन सत्ता एकवीस मोठं व्हायले, तीन संग अठरा, इथं आठ अठरा लिहायची, वजाबाकी करायची. नऊ नऊ मधून आठ गेले एक राहिला, एक मधून एक गेले शून्य, उत्तर आलं भागाकार आला शहाण्णव, बाकी राहिले एक.
छान.
मध्ये तीन येत नाही म्हणून शून्यचा भाग लावायचा, मग इथं शून्य लिहायचं. आता यांची वजाबाकी करायची. तीन मधून शून्य गेले तीन, इथले पाच इथे घ्यायचे. आठच्या पाड्यामध्ये पस्तीस येते का बघायचं, येत नाहीत म्हणून आठ आठ चौक आठ चौक बत्तीस,
सांगितले का शिक्षकाचे म्हणतात त्यांना.
पाच मधून दोन गेले तीन, तीन मधून तीन गेले शून्य, इथले नऊ इथे घ्यायचे. आठच्या पाड्यामध्ये एकोणचाळीस येते का बघायचं, एकोणचाळीस येत नाही म्हणून आठ चौक बत्तीस. आता यांची वजाबाकी करायची. नऊ मधून दोन गेले राहिले सात, तीन मधून तीन गेले शून्य, भागाकार आलाय चव्वेचाळीस, बाकी आले सात.
छान.
आठच्या पाड्यात सहा येत नाही म्हणून शून्याचा भाग घालायचा, तर शून्य घ्यायचे, याची वजाबाकी करायची. सहा मधून शून्य गेले सहा, वरले नऊ इथे घ्यायचे. आठच्या पाड्यात एकोणसत्तर येते का बघायचं. आठ एका आठ, आठ आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पाच चाळीस, आठ सहा आठ चार, आठ सात आठ चौसष्ट, आठ नऊ बहात्तर, मोठी व्हायली म्हणून आठ आठ चौसष्ट.
वजाबाकी करायची. नऊ मधून चार नऊ मधून चार गेले पाच राहिले, सहा मधून सहा गेले, इथले आठ वरले आठ इथे घ्यायचे. आठच्या पाड्यात आठ का बघायचं. आठ का आठ, आठ सोळा, आठ त्रिक चोवीस, चौबत्तीस, आठ चाळीस, आठ सांग आठ चार, आठ सांग आठ, आठ सत्ते आठ सत्ते छप्पन, आठ आठ चौसष्ट मोठे आहे, आठ सत्ते छप्पन. वजाबाकी करायची. आठ मधून सहा गेले दोन राहिले, पाच मधून पाच गेले शून्य. भागाकार आला सत्याऐंशी, बाकी आली दोन.
छान.
पाचच्या पाड्यात आठ येते का बघायचं. पाच एक पाच पण दहा, दहा मोठी आल्या म्हणून पाच एक पाच लिहायचं. याची वजाबाकी करायची. आठ मधून पाच गेले तीन, वरचे तीन खाली घ्यायचे. पाचच्या पाड्यामध्ये पाच एक पाच पण दहा पंच पंधरा पंचवीस, पाच पाच पंचवीस, पाच सहा तीस, पाच सहा तीस, पाच सात पस्तीस, पस्तीस मोठं आले, पाच सहा तीस लिहायचं. यांची वजाबाकी करायची. तीन म्हणून शून्य गेले तीन, तीन म्हणून तीन गेले शून्य, वरचे दोन इथे खाली घ्यायचे. आणि पाचचा पडा पाच पाच दहा पंच पंधरा पंचवीस, पाच पाच पंचवीस, पाच सहा तीस, पाच सात पस्तीस, पस्तीस मोठं आले, पाच सहा तीस लिहायचं. यांची वजाबाकी करायची. दोन मधून शून्य गेले, दोन मधून शून्य गेले दोन, तीन मधून तीन गेले शून्य.
वजाबाकीचं चिन्ह दे.
भागाकाराला एकशे एकशे सहासष्ट, उत्तर बाकी आली दोन.
बाकी म्हणायचं. छान.
पाचच्या पाड्यामध्ये पाच येणार करून शून्यचा भाग घालायचा. पाच मधून शून्य गेले पाच, आठला आठ. सहाच्या पाड्यामध्ये अठ्ठावन्न येणार करून त्याच्यावर सहाच्या पाड्यामध्ये अठ्ठावन्न येणार सहा सहा सतरा सहाचाळीस सत्तीस सहा छत्तीस चाळीस सत्तर बेचाळीस आठ अठ्ठेचाळीस साई नव्वे चोपन्न. अठा अठ्ठावन्न मोठे आहे करून साई नव्वे चोपन्न. आठ मधून चार गेले चार, पाच मधून पाच गेले शून्य, इथला तीन इथं घ्यायचे, तिथले तीन इथं घ्यायचे. सहाच्या पाड्यामध्ये त्रेचाळीस आहे ना करून देत जाऊन सहा सहा सतरा आठ पंचवीस सत्तीस सहा छत्तीस सहा सत्तर बेचाळ, इथं लिहायचे बेचाळ. तीन मधून दोन गेले एक, चार मधून चार गेले शून्य, उत्तर आले सत्त्याण्णव, बाकी राहिले एक.
छान.
चारच्या पाड्यामध्ये तीन येत नाही म्हणून शून्यचा भाग घालायचा. यांची वजाबाकी करायची. तीन मधून शून्य काढले तीन, हे आठ खाली घ्यायचे. चारच्या पाड्यामध्ये अडतीस घ्यायचे. चार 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 दोन्ही आठ, चार तीन बारा, चार सात सोळा, चार पाच वीस, चार सात चोवीस, चार सात अठ्ठावीस, चार आठ बत्तीस, चार नऊ छत्तीस, चार दहा चाळीस. येत नाही म्हणून चार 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 दोन्ही आठ, चार तीन बारा, चार सात सोळा, चार पाच वीस, चार सात चोवीस, चार सात अठ्ठावीस, चार आठ बत्तीस, चार नऊ छत्तीस, इथं नऊ लिहायचं, खाली छत्तीस लिहायचं.
आता यांची वजाबाकी करायची. आठ मधून सहा गेले दोन राहिले, तीन मधून तीन गेले शून्य, पा हे पाच खाली घ्यायचे. चारच्या पाड्यामध्ये पंचवीस घ्यायचे. चार चार, चार दोन्ही आठ, चार
पंचवीस येतात का पाहायचं.
पाहायचं. चार चार, चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा, चार सोळा, चार पंचवीस, चार सहा चोवीस, चार सत्तर अठ्ठावीस येत नाही. तर चार चार, चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचवीस, चार सहा चोवीस. चार सत्तरमध्ये इथं सहा लिहायचं, खाली चोवीस लिहायचं. आता यांची वजाबाकी करायची. पाच मधून चार गेले शून्य, दोन मधून पाच मधून चार गेले एक राहिले, दोन मधून दोन गेले शून्य.
हा.
भा- भागाकार आलं शहाण्णव, बाकी आले एक.
हम्म, छान.
आठच्या पाड्यात सहा येते का बघायचं, येत नाही, शून्याला भागायचं. वजाबाकी करायची. सहा मधून शून्य गेले सहा राहिले, ते खा वरचे तीन खाली लिहायचे. आठच्या पाड्यात त्रेसष्ट येते का बघायचं, येत नाही. त्रेसष्टच्या मागील संख्या बघायची. आठ कडा आठ चोवीस, आठशे बत्तीस, आठ पंचेचाळीस, आठ आठ चार छप्पन आहे. आठी सत्ती छप्पन म्हणजे मग सात नंबर राहिले, सात तिथं छप्पन लिहायचं.
छप्पन आहे का ते?
त्रेसष्ट.
छप्पन कसं काढतात?
वजाबाकी करायची. तीन मधून सहा, तीन मधून सहा जात नाहीत म्हणून इकडला हातचा इकडे घ्यायचा. इथं राहिले पाच. तेरा मधून सहा गेले सात राहिले, इथं सात लिहायचं. पाच मधून पाच गेले शून्य, नऊ खाली घ्यायचं. आठच्या पाड्यात एकोणऐंशी, एकोणऐंशी येते का बघायचं. आठ एका आठ सोळा, आठ चोवीस, आठ बत्तीस, आठ पंचेचाळीस, आठ संग आठ चाळीस, सत्ती छप्पन, आठ आठ चौसष्ट येत नाही. चौसष्ट लहान व्हाली, मग चौसष्ट नऊ वर लिहायचं, इथं भात लिहायचं. ह्याची वजाबाकी करायची. नऊ मधून दोन गेले सात राहिले, सात मधून सात गेले शून्य. भागाकार आला एकोणऐंशी, बाकी आले सात.
हम्म.
पाच पेक्षा चार चार लहान आहे म्हणून शून्यला भाग पाडायचा, तर शून्य लिहायचे, वजाबाकी करायची. चार मधून शून्य गेले चार आणि दोन ला दोन. पाचच्या पाड्यात बेचाळीस का पाच पाच पंधरा पाच बारा पाच चोवीस पाच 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 किती पाच होते पाच पाच चार पाच पाच येत नाही. मग.
बेचाळपेक्षा लहान संख्या कोणती आहे? पाच पाच दहा, पाच तीन पंधरा, पाच वीस, पाच पाच पंचवीस, पाच सहा तीस, पाच सात पंच आठ चाळीस. इथे चाळीस लिहायचे, वजाबाकी करायची. दोन मध्ये शून्य गेले दोन, चार मधून चार गेले शून्य आणि तीन ला तीन इथे लिहायचे खाली. पाचच्या पाड्यात तेवीस येते का? पाच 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 दहा, पाच पंधरा, पाच पाच पंचवीस, पाच सात तीस, पाच सात पाच येत नाही. मग तीस मोठा आहे, मग तेवीस पेक्षा लहान संख्या कोणती आहे? पाच वीस. वीस लिहायचे खाली, वजाबाकी करायची. तीन मधून शून्य गेले तीन, दोन मधून दोन गेले शून्य आणि खाली शून्यला शून्य. उत्तर आलं, उत्तर आलं चौऱ्याऐंशी, बाकी राहिली तीन.
छान.
पाचच्या पाड्यात आठ येत नाही. पाचच्या पाड्यात आठ पेक्षा लहान संख्या येते. पाच एक पाच. आठ मधून तीन, आठ मधून पाच गेले तीन, चारला चार. पाचच्या पाड्यात चौतीस येते का बघायचं. पाच एक पाच, पाच दहा, पाच पंधरा, पाच दहा पंचवीस, पाच सहा तीस, पाच सात पस्तीस. मोठं आलं पाच सहा तीस. आणि वजाबाकी करायची. चार मधून शून्य गेले चार, तीन मधून तीन गेले शून्य. आता इथं शून्य घ्यायचं. पाचच्या पाड्यात चाळीस येते का बघायचं. पाच एक पाच, पाच दहा, पंचवीस, पंधरा, पंचवीस, पंचवीस, पाच सात तीस, पाच सात पस्तीस, पंच आठ चाळीस, आठ चाळीस. शून्य मधून शून्य गेला शून्य, चार मधून चार गेले चार,
हम्म चार मधून चार गेले.
शून्य. उत्तर आल भागाकार आला शे अडुसष्ट, बाकी राहिले शून्य.
सहाच्या पाड्यामध्ये पाच येते का? नाही, म्हणून शून्याचा भाग घालायचा.
शून्य.
पाच मधून शून्य गेले, इथं पाच आणि चार इथं लिहायचं. सहाच्या पाड्यामध्ये चोपन्न येते का बघायचं. चोपन्न, नऊ नंबर आलाय. आता यांची वजाबाकी करायची. चार मध्ये चार शून्य, पाच मध्ये पाच शून्य, हे तीन इथं लिहायचं. तीन सहाच्या पाड्यामध्ये तीन येत नाही म्हणून शून्याचा भाग घालायचं. आता यांची वजाबाकी करायची. तीन शून्य मध्ये तीन इथं तीन लिहायचं, हे शून्य शून्य इथं लिहायचं.
हम्म.
बाकी आली नव्वद, अजून बाकी आली तीन.
भागाकार किती आला? छान.
नऊच्या पाड्यामध्ये सात येते का बघायचं. सात येत नाही म्हणून इथं शून्याचा भाग लावायचा. मग इथं शून्य लिहायचं. आता ह्यांची वजाबाकी करायची. सात मधून शून्य गेले, राहिले सात. आता इथले सहा इथं यायचे. नऊच्या पाड्यामध्ये शहात्तर येते का बघायचं. नऊ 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 दोन अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक
तीस, नऊ पाच पंचावन्न, नऊ सत्ती चोपन्न, नऊ सत्तर त्रेसष्ट, नऊ आठ शहात्तर येत नाही म्हणून नऊ आठ बहात्तर. आता यांची वज वजाबाकी करायची. सहा मधून दोन गेले, राहिले चार. सात मधून सात गेले, शून्य. आता हे पाच इथं घ्यायचे. सात नऊच्या पाड्यामध्ये पंचेचाळीस येते का बघायचं. नऊ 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 दोन अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाच पंचेचाळीस. आता यांची वजाबाकी करायची डबल. पाच मधून पाच गेले शून्य, चार मधून चार गेले शून्य, भागाकार आला पंच्याऐंशी, बाकी आले शून्य.
छान.